प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 30. कालिफाच्या तोंडचे हे शेवटचे शब्द ऐकून शिद्दी नुमान ह्याला धैर्य आले आणि त्याने बोलण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, सद्धर्म प्रतिपालक राजाधिराज, आपल्यासमोर जे कोणी येतात त्यांना आपली कितीही भीती वाटो, पण माझ्याविषयी म्हटले तर ज्या गोष्टीविषयी मला आपण हकीकत विचारली तेवढी शिवाय करून बाकी कोणत्याही गोष्टीच्या संबंधाने आपणासमोर बोलण्यास मला भीती वाटणार नाही. मी आपल्या स्वतःला म्हणजे सर्वथा निर्दोष समजतो असे नाही, पण मी कायद्याला फार भिवून वागणारा मनुष्य आहे. यास्तव याच्या विरुद्ध मी एखादे कृत्य करीन अथवा ते करण्याचा नुसता विचारही मनात आणीन असे कदापि होणार नाही. तथापि अज्ञानामुळे माझ्या हातून कदाचित पाप घडले असेल, नसेल असे मला म्हणवत नाही. यास्तव माझी हकीकत आपण ऐकिली नाही तोपर्यंत कृपा करून आपण मला जे अभयवचन दिले आहे त्यावर मला भरवसा ठेविता येत नाही. हे तर असो, पण उलटे मी असे म्हणतो की माझी हकीकत आपण ऐकून घेतल्यावर मी अपराधी आहे असे जर आपल्या ध्यानी येईल तर आपण जी शिक्षा फरमावाल ती भोगण्यास मी तयार आहे. मी कबूल करतो की मी आपल्या घोडीला काही दिवसांपासून क्रूरपणाने वागवीत आहे व ते आपणही समक्ष पाहिले आहे, पण तसे करण्यास मला सबळ कारण होते अशी आपली खात्री होईल व मी शिक्षेपेक्षा दयेसच विशेष पात्र आहे असे आपल्या लक्षात येईल अशी मला उमेद आहे. अस्तु, आता जास्त प्रस्ताव करून आपणास तिष्ठत न बसविता मी आपल्या हकीकतीसच आरंभ करीतो, असे म्हणून त्याने आपली गोष्ट सांगण्याला आरंभ केला. आता ऐकूया शिद्दी नुमान याची गोष्ट. शिद्दी नुमान म्हणतो, राजाधिराज, माझा जन्म कोठे झाला, कोणत्या कुळात झाला वगैरे हकीकत ऐकण्याची मी आपणास तसदी देत नाही, कारण ती मुळीच महत्त्वाची नाही. माझ्या मालमत्तेविषयी इतकेच सांगतो की माझ्या आईबापांनी काटकसरीने खर्च करून मला चार प्रतिष्ठित लोकांप्रमाणे राहता येईल इतकी ती मिळवून ठेवली होती. तिच्या योगाने मला डामडौल मिरवता येण्यासारखा नव्हता, तरी कोणापाशी तोंड पसरण्याचेही कारण पडण्यासारखे नव्हते. याप्रमाणे मी चांगला सुखात होतो, पण फक्त मला एखादी चांगली सुशील बायको मिळून आम्ही दोघे आनंदाने राहिलो असतो म्हणजे माझ्यासारखा सुखी कोणी नव्हता. परंतु माझ्या नशिबी स्त्री सुख मुळीच नव्हते. इतकेच नव्हे तर जी एक स्त्री मला मिळाली तिची अशी कथा झाली की माझे तिच्याशी लग्न लागले याच्या दुसरे दिवसापासूनच मला ती पराकाष्ठेचा त्रास देऊ लागली. तो इतका की तशा राक्षसिणीशी ज्याला प्रसंग पडला असेल त्यालाच याची कल्पना करिता येईल, इतरांना कधीही येणार नाही.
ज्या स्त्रीशी कोणा मनुष्याचे लग्न व्हावयाचे असते तिला लग्नापूर्वी त्याने पाहू नये, अगर ती कोण कोटची याची विचारपूसही करू नये अशी आपल्या लोकात चाल असल्यामुळे बायको केवळ हिडिंबा नसली अगर नकटी ओकटी एक डोळी अथवा लंगडी वगैरे असूनही तिची चाल चलणूक व हुशारी ही तरी निदान बऱ्यापैकी असली म्हणजे नवऱ्याने मोठी मिळवली असे समजले पाहिजे. तथापि मला जी बायको मिळाली ती रूपाने चांगली होती व आमचा विवाह यथाविधी होऊन ती माझ्या घरी आल्यावर प्रथमतःच जेव्हा मी तोंडावरचा बुरखा काढलेली अशी माझ्या नजरेस पडली तेव्हा तिच्या स्वरूपाविषयी जे मला पूर्वी लोकांनी सांगितले होते ते काही खोटे नाही असे पाहून मला फार आनंद झाला. लग्नाच्या दुसरे दिवशी मी भोजनाचा पंचपक्वान्नी बेत करविला. भोजनाची तयारी झाली व मी पानावर जाऊन बसलो तरी माझी बायको आली नाही. सबब मी तिला बोलावून आणण्यात चाकरास सांगितले. मला बराच वेळ तिष्ठत बसविल्यावर ती एकदाची आली. तिने उशीर केल्याबद्दल मला राग आला होता, पण तो मी तिला दाखविला नाही. आम्ही जेवावयास बसलो व प्रथम भातापासून आरंभ केला. मी नेहमीप्रमाणे तो चमच्याने खाऊ लागलो, पण माझ्या बायकोने तसे न करिता आपल्या कप्प्यातून एक डबी काढली आणि तिच्यातून कान कोरण्यासारखे काहीतरी काढून त्याने ती एक एक शीत तोंडात टाकू लागली. ही तिची जेवणाची तऱ्हा पाहून मला मोठे आश्चर्य वाटले. मी तिला म्हटले, अमीने, हे तिचे नाव होते, तुझ्या माहेरी भात खाण्याची अशीच रीत आहे काय? का तुझा आहार फार नाजूक आहे म्हणून तू असे करीतेस? अथवा एक वेळ जास्त आणि एक वेळ कमी जेवण होऊ नये म्हणून तू शीते मोजून खातेस? कदाचित जर काटकसर करण्याच्या हेतूने अगर उधळेपणा करू नये हे मला शिकवण्याच्या हेतूने तू असे करत असलीस तर तुला खचित सांगतो की तू त्या संबंधाने बिलकुल काळजी करू नकोस. देवाच्या दयेने आज आपली स्थिती अशी आहे की आपण हुशाल हवे तसे जरी खाल्ले तरी आपल्याला कधीही अन्न वस्त्रांचा म्हणून तोटा पडणार नाही. तर अमीने, तू मनात काही संकोच न धरिता मी जसा जेवीत आहे तशी जेव. मी अशा प्रकारे तिच्याशी मनधरणीचे भाषण केले तेव्हा तीही आपणाला काही चांगले गौरवाचे उत्तर देईल असे मला वाटले, पण ते काही नाही. तिने तोंडातून एक चकार शब्दही काढला नाही. एक एक शीत खाण्याचा आपला क्रम पूर्ववत तसाच चालविला. आणि मला जास्त संताप आणण्याकरता ती आणखी असे करू लागली की ते एक एक शीतही एकसारखे न खाता फक्त मधून मधून तोंडात टाकू लागली. हा एक भाताचा प्रकार झाला, पण बाकीच्या पदार्थांना तर ती शिवली देखील नाही. तिने केव्हा केव्हा फक्त पोळीचा एखादा लहानसा तुकडा मात्र खावा आणि तीही तिने इतकी थोडी खाल्ली की तेवढ्याने चिमणीचे सुद्धा पोट भरणार नाही.
तिचा हा हट्ट पाहून मला फारच संताप आला. पण तिच्याही तर्फेने मी थोडासा विचार केला, तो हा की तिला कदाचित पुरुषाबरोबर जेवण्याची सवय नसेल, त्यातूनही नवऱ्याबरोबर जेवण्याचा तिला हा पहिलाच प्रसंग आहे व त्याला लाजत जावे असे तिला शिकवून ठेविलेले असेल. अशा कारणामुळे हा प्रकार घडला असावा असे मला वाटले. पण असेही असले तरी तिने खुळेपणाने हे वाजवीपेक्षा जास्त केले असेही मी आपल्या मनात म्हटले. माझ्या मनात दुसरे असे आले की न जाणो हिने नुकताच फराळ केला असल्यामुळे हिला भूक नसेल अथवा ही एकटी अघळपघळ बसून मग जेवणार असेल, असे विचार माझ्या मनात आल्यामुळे ज्यामुळे हिला वाईट वाटेल अगर आपण नाखुश झालो असे हिला दिसून येईल असे तूर्त काहीच आपण बोलू नये हे मला ठीक दिसले. जेवण झाल्यानंतर तिच्या या विलक्षण वर्तनाबद्दल आपण किंचितही नाखुश झालो असे तिला न दाखवता मी उठून चालता झालो. संध्याकाळच्या जेवणातही तिने असाच प्रकार केला. त्याचप्रमाणे दुसरे दिवशीही झाले आणि पुढे ज्या ज्या वेळी ती व मी एकत्र जेवलो त्या त्यावेळी तिने सदरहूप्रमाणेच केले. मला वाटले की या एवढ्या बायकोला इतक्याशा आहारावर राहता येणे अशक्य आहे, तेव्हा यात काहीतरी गूढ प्रकार असावा. तथापि त्याचा मी फारसा विचार केला नाही. येता जाता ती आपोआप ताळ्यावर येईल असे मला वाटून तिच्या कृतीकडे आपण लक्षच देत नाही असे मी तिला दर्शविले, पण सर्व व्यर्थ. तिने लवकरच माझी ही आशा रसातळाला नेली. एके दिवशी मला झोप लागली आहे असे अमीना हिला वाटून ती हळूच बिछाण्यावरून उठली व मी जागा होईल या भीतीने किंचितही खडबड होऊ न देता तिने आपले कपडे घातले. ही आता काय करणार याची मला कल्पना होईना. सबब ते समजण्यासाठी मी मुद्दाम चांगलेच झोपेचे सोंग केले. असो, कपडे घातल्यावर ती अगदी आवाज न करिता खोलीच्या बाहेर पडली. ती बाहेर पडताच मी उठलो व आपला झगा अंगावर टाकून पुढील दाराच्या अंगणाकडे एक खिडकी होती तिथून पाहू लागलो. तो रस्त्याकडील दरवाजा उघडून ती चालती झाली असे माझ्या दृष्टीस पडले. तेव्हा मी ताबडतोब दरवाजापाशी गेलो. दरवाजाची एक फळी तिने आयतीच उघडी टाकलेली होती, त्यामुळे तसेच तडक तिच्या मागोमाग मला जाण्यास सापडले. त्यावेळी चांदणे पडले असल्यामुळे ती कोणीकडे चालली आहे हे मला स्पष्ट दिसत होते. शेवटी जाता जाता नजीकच एक स्मशानभूमी होती, तिथे ती गेली. मी त्या स्मशानभूमीच्या एका भिंतीच्या आड लपून राहिलो आणि पाहतो तो अमीना ही एका घुलीपाशी बसलेली माझ्या दृष्टीस पडली. घूल ही एक कल्पित भूतांची जात आहे. ह्यांच्यापैकी पुरुष जातीस घूल आणि स्त्री जातीस घुली असे म्हणतात. घूल व घुली या जातींच्या भूतांची वस्ती पडक्या घरातून असते. यांना रानावनात हिंडण्याचा छंद फार असतो. कोणी रस्त्याने जाणारी येणारी माणसे त्यांना आढळली की त्यावर ही अकस्मात हल्ला करतात व त्यांना मारून त्यांचे मांस खातात. अशी शिकार जर त्यांना न साधली तर ती रात्रीची स्मशानात जातात आणि तेथली प्रेते उकरून त्यांचे मांस खातात.
असो, अमीना ही त्या घुलीपाशी बसलेली पाहून मला पराकाष्ठेचे आश्चर्य वाटले व भीतीने माझ्या अंगाचा थरकाप झाला. त्या दोघींनी त्याच दिवशी पुरलेले एक प्रेत उकरिले. घुलीने ते प्रेत फाडले व त्याच्या मांसाचे तुकडे केले. मग त्या दोघी जणींनी त्या खड्ड्या शेजारीच बसून त्याचा फन्ना उडविला. हा अघोरी प्रकार चालला असता त्या दोघी आनंदाने खुशाल गप्पा मारीत बसल्या होत्या. त्यांच्या कसल्या गप्पा चालल्या होत्या ते मी दूर असल्यामुळे मला समजले नाही. तथापि त्यांच्या खाण्याचा जसा तो राक्षसी प्रकार होता त्याच मासल्याच्या त्यांच्या संभाषणाचाही विषय असेल यात संशय नाही. त्यांच्या त्या खाण्याची मला आठवण झाली म्हणजे अद्यापही माझ्या अंगावर रोमांच उभे राहतात. त्यांचे ते आसुरी खाणे संपल्यावर त्यांनी त्या प्रेताचा बाकी राहिलेला भाग खड्ड्यात टाकून दिला आणि त्या त्यात माती लोटू लागल्या. हे त्यांचे काम चालले असता मी तसाच तेथून निघालो आणि झटकन घरी आलो आणि दरवाजाची एक फळी पूर्ववत उघडी ठेवून आपल्या खोलीत जाऊन निजलो व गाढ झोप लागल्याचे मिश केले. माझ्या पाठीमागून लवकरच अमीनाही आली आणि तिने पूर्वीप्रमाणेच आवाज होऊ न देता आपले कपडे उतरले आणि ती बिछाण्यावर येऊन निजली. आपल्या कृत्याचा याला म्हणजे मला बिलकुल मागमूस लागला नाही असे वाटून तिला फार मोठा आनंद झालासे दिसले. तो दुष्ट व मनास अत्यंत तिटकारा आणणारा प्रकार पाहिल्यापासून अमीना हिजविषयी माझे मन इतके विटून गेले होते की ती माझ्या शेजारी निजलेली मला सहन होईना व त्यामुळे पुष्कळ वेळपर्यंत मला झोपही आली नाही. नंतर माझा किंचित डोळा लागला. इतक्यात पहाटेचा नमाज पडण्याची वेळ झाली म्हणून पुकारा झाला. त्या सरसा मी जागा होऊन लागलाच बिछाण्यावरून उठलो आणि कपडे घालून मशिदीत गेलो. नमाज पडून झाल्यावर मी लागलाच गावाबाहेर गेलो आणि अमीना ही असली दुष्ट खोट टाकून देऊन चांगल्या रीतीने राहू लागल्यास काय उपाय करावा याविषयी बराच वेळ विचार करीत एका बागेत फिरत राहिलो. अमीना हिला ताळ्यावर आणण्यास कडक उपाय योजावे असे कित्येक वेळा माझ्या मनात आले, पण फिरून मी असा विचार केला की तसे करण्यापासून काही एक उपयोग होणार नाही. या प्रकरणी सौम्योपचारच योजणे उत्तम. यासाठी त्याप्रमाणे करण्याचा मी निश्चय केला आणि हे विचार माझ्या मनात घोळत असता तसाच त्या नादात मी जेवणाची वेळ होत आहे तो घरी आलो. अमीना हिने मला पाहताच ताटे वाढण्यास सांगितले व लागलीच आम्ही जेवावयास बसलो. तिचा एक एक शीत खाण्याचा क्रम पूर्ववत चालू झाला असे पाहून मी तिला शांतपणे म्हणालो, अमीने, तुला ठाऊकच आहे की आपल्या लग्नाचा सोहळा झाल्याच्या दुसरे दिवशी आपण जेवावयास बसलो तेव्हा तुला भाताचे एक एक शीत खाताना पाहून मला फार नवल वाटले.
खरोखर तुझी ही कृती पाहून दुसरा एखादा असता तर त्याला संताप आल्या वाचून कधीही राहताना, पण मी त्याबद्दल काही एक मनात न आणता हे आपणास काही बरोबर वाटत नाही एवढेच तुला दर्शविले. तुला मी दुसरी पक्वान्ने खाण्याविषयी म्हटले, पण तू तिकडेही लक्ष दिले नाहीस. तुला एक गोड लागत नाही तर दुसरे खाशील, ते न आवडले तर आणखी एखादे खाशील असे समजून मी नाना तऱ्हेची पक्वान्ने करविली व इतर चार माणसांप्रमाणे तू जेवावेस म्हणून तुला परोपरीने सांगितले, पण माझ्या सांगण्याचे काही चीज झाले नाही. तुला आपला पहिला दिवस आहे तो आहे, तुला उगीच वाईट वाटेल म्हणून मी आजपर्यंत काही एक बोललो नाही व आताच्याही माझ्या बोलण्याने तुला जसे वाटेल की काय म्हणून मी मोठा दिलगीर आहे. पण काय ग अमीने, खरेच सांग, मेलेल्या माणसाच्या मांसापेक्षा आपल्या येथले हे पदार्थ चांगले नाहीत का? हे शेवटचे शब्द माझ्या तोंडातून निघताच अमीना हिने ताडले की आपले काल रात्रीचे सर्व कृत्य याने पाहिले. यावरून ती इतकी क्रोधायमान झाली की त्याची कल्पना देखील करता येणार नाही. तिची मुद्रा अतिशय उग्र दिसू लागली, डोळे गुंजेप्रमाणे लाल झाले आणि रागामुळे तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. असे तिचे ते भयंकर रूप पाहून माझी पाचावर धारण बसली व मी अगदी निश्चेष्ट होऊन गेलो आणि मजवर जो दुष्ट प्रयोग करण्याची योजना ती करीत होती त्यापासून आपले संरक्षण करण्या इतके देखील प्रसंगावधान माझ्या अंगी राहिले नाही. तिने रागाच्या भरात जवळच्या एका पाण्याने भरलेल्या भांड्यात हात बुचकळला आणि तोंडातल्या तोंडात कायसे पुटपुटली. त्याचा अर्थ मला मुळीच समजला नाही. मग माझ्या तोंडावर थोडेसे पाणी शिंपडून मोठ्या आवेशाने ती म्हणाली, दुष्टा, तुला लोकांच्या कामाची रिकामी उठाठेव करायला पाहिजे नाही का? तर आता हो कुत्रा आणि भोग आपल्या कर्माचे फळ. अमीना ही चेटकी आहे हे मला त्यावेळेपर्यंत माहीत नव्हते. तिने ते दुष्ट शब्द उच्चारताच ताबडतोब मी कुत्रा झालो. अशा एकाएकी माझ्या रूपात पालट झाल्यामुळे मला पराकाष्ठेचा विस्मय वाटला व माझा सर्व घोटाळा होऊन गेला इतका की मला आपल्या बचावाकरिता पळून जाण्याचे देखील सुचले नाही. तेव्हा तिला आपला राग आणखी मजवर काढण्यास चांगले फावले. तिने एक काठी घेतली आणि मला धोपट धोपट इतके धोपटले की मला आता त्याची आठवण आली, म्हणजे त्यावेळेस मी वाचलो तरी कसा याचेच मला मोठे नवल वाटते. तिच्या हातून सुटण्याकरिता मी अंगणात पळून गेलो, पण तीही तशीच मोठ्या संतापाने माझ्या मागोमाग धावत आली. तिचा मार चुकवण्याकरता मी जरी इकडून तिकडे व तिकडून इकडे जलद पळण्याचा प्रयत्न करी तरी त्याचा काही एक उपयोग न होऊन तिने मला यथास्थित बडवून काढले. शेवटी माझ्या मागे धावता धावता व मला मारता मारता ती अगदी थकून गेली. तिच्या मनात माझा जीव घ्यावयाचा होता, पण तो तिचा हेतू काही सिद्धीस गेला नाही. यामुळे तिला फार वाईट वाटले. मग तिने तो हेतू साधण्याकरता अशी योजना केली की रस्त्याच्या बाजूच्या दरवाजाची एक फळी उघडावी व मी त्यातून पळून जाऊ लागलो की चटदिशी ती लावून घ्यावी, म्हणजे दोन्ही फळ्यांमध्ये मी सापडून चेंगरून जावे, असे मनात आणून तिने एक फळी उघडली.
पण मी कुत्रा झालो होतो तरी तिचा इष्ट हेतू माझ्या तेव्हाच लक्षात आला. आणि म्हणतात ना, जीवावर येऊन बेतलीच म्हणजे तो बचावण्याची काहीतरी युक्ती सुचतेच. त्याप्रमाणे मलाही एक युक्ती सुचली. मी असे केले की तिची नजर व हालचाल ह्याकडे एकसारखे लक्ष देत राहिलो व मजकडे तिचे किंचित दुर्लक्ष झालेले पाहून मी सपाट्यासारखा तिच्या हातावर तुरी देऊन दरवाजातून बाहेर पडलो. तरी तिने तितक्यात जल्दी करून दरवाजाची फळी लावलीच, पण तेणे करून माझे शेपूट मात्र चेंगरले, दुसरे काही एक झाले नाही. माझे अंग पराकाष्ठेचे दुखत असल्यामुळे मला फार यातना होत होत्या. त्यामुळे मी रस्त्याने मोठमोठ्याने रडत भुकत चाललो. ते ऐकून चोहोकडचे कुत्रे माझ्या अंगावर धावून आले आणि कित्येक मला डसले. त्यांच्या त्रासातून सुटण्याकरिता मी एका खाटकाच्या दुकानात शिरलो. ते कुत्रेही माझ्या मागून दुकानात येऊ लागले, पण खाटकाला माझी दया येऊन त्याने लागलीच त्यांना पिटाळून लावले. त्या कुत्र्यांच्या नजरेआड होण्याकरिता एखादा कोपरा बसावयास मिळाला म्हणजे झाले एवढेच मी प्रथमतः पाहत होतो. तो तर मला मिळाला, पण त्या मनुष्याकडून मला जितका आश्रय मिळेल म्हणून वाटले होते तितका काही मिळाला नाही. कारण कुत्रा हा अपवित्र आहे. त्याचा विटाळ झाला असता 100 आंघोळी केल्या तरी मनुष्य शुद्ध होत नाही असे जे कित्येक धर्मवेडे लोक मानतात त्यापैकीच तो एक होता. त्यामुळे माझ्या मागे जे कुत्रे लागले होते त्यांना हाकून लावल्यावर त्याने मला घरातून बाहेर घालविण्याविषयी होता तितका प्रयत्न केला, पण मी तसाच कोडगेपणा करून तो दिवस व रात्र त्याच्या येथे घालविली. अमिना हिने माझे हाडनहाड मोकळे केल्यामुळे मी अर्धमेला झालो होतो. यामुळे मला विश्रांती घेण्यास कसे तरी स्थळ मिळाले, हे फार चांगले झाले. दुसरे दिवशी सकाळी तो खाटीक दुकान मांडू लागला. त्यावेळी त्याच्या दुकानापुढे पुष्कळ कुत्रे आपल्याला काही मिळेल अशा आशेने जमले. मी त्यांच्यामध्ये जाऊन दीनवाण्यासारखा उभा राहिलो. मी त्या दुकानात गेल्यापासून काही खाल्ले प्याले नव्हते हे त्या खाटकाच्या लक्षात येऊन त्याने इतर कुत्र्यांपेक्षा मला जास्त व मोठमोठे मांसाचे तुकडे टाकले. हे झाल्यावर मी पुन्हा त्या खाटकाकडे दीनमुद्रेने पाहिले आणि शेपूट हलवून पुन्हा त्याने आपल्याला दुकानात येऊ द्यावे असे दर्शविले. पण त्याच्या हृदयाला काही पाझर फुटेना. त्याने मजकडे पाहून कपाळाला आठ्या घातल्या आणि तो काठी घेऊन दारात उभा राहिला. तेव्हा मला तेथून निघून जाणे भाग पडले. मी तसंच काही घरे टाकून पुढे गेलो व एका रोटीवाल्याचे दुकानापाशी येऊन उभा राहिलो. हा मनुष्य त्या खाटकासारखा तिरसट व सदा दुर्मुखलेला नसून मोठा आनंदी व रंगेल होता. तो त्यावेळी न्याहारी करत बसला होता व त्याने आपणाला काही टाकावे असे जरी मी त्याला दर्शविले नाही तरी त्याने मजकडे एक तुकडा चटकन फेकला. तो मी इतर खादाड कुत्र्यांप्रमाणे चटकन खाऊन न टाकता आपले शेपूट व डोके हलवून त्याच्या कृपेबद्दल त्याला आभार प्रदर्शित केले. ते पाहून तो फार खुश झाला आणि त्याने हास्यवदन केले. मला जरी भूक नव्हती तरी त्याच्या मर्जीकरता तो तुकडा मी खाल्ला व आपल्याविषयी त्याच्या मनात चांगला भाव उत्पन्न व्हावा म्हणून तो मी आधाशासारखा पटकन न खाता सावकाश खाल्ला.
हे सर्व त्या रोटीवाल्याने लक्षपूर्वक पाहिले व मला आपल्या दुकानापाशी राहण्याची परवानगी आहे असे दर्शविले. त्यावरून मी त्या ठिकाणी दुकानाकडे तोंड करून बसलो व तुम्ही मला आपल्या छायेखाली राहू दिले म्हणजे पुरे आहे असे दर्शविले. त्याप्रमाणे तर त्याने केलेच, पण माझ्या अंगावरून आणखी हात वगैरे फिरवून मला दुकानातही येण्यास काही हरकत नाही असे समजाविले. पण मी परवानगी वाचून येत नाही असे पाहून त्याने मला आत येण्याविषयी हाताने खुणविले आणि एका कोपऱ्यात मला निवांत अशी जागा दिली. मी त्याच्या घरी होतो तोपर्यंत हीच माझी नेहमीची जागा होती. हा गृहस्थ मला फारच ममतेने वागवीत असे. न्याहारी करण्याचे वेळी व दुपारी आणि संध्याकाळी जेवणाचे वेळी मला खायला घातल्या वाचून तो कधीही राहिला नाही. मीही त्याचे उपकार पूर्णपणे जाणत असे हे सांगावयास नकोच. माझे लक्ष सदोदित त्याच्याकडे असे. तो दुकानातून जरा कोठे इकडे तिकडे गेला, अगर शहरात काही कामाकरिता फिरावयास गेला तरी मी आपला त्याच्या पाठीमागे असावयाचाच. अशी माझी आपल्या ठिकाणी निष्ठा पाहून त्याला फार आनंद होई व तेणे करून मलाही आपल्या कामात जास्त तत्पर राहण्यास उत्तेजन येई. याप्रमाणे काही दिवस मी त्या दुकानदारापाशी राहिल्यावर असे झाले की कोणी एक बाई रोट्या विकत घेण्याकरता तेथे आली. तिने त्यास जे पैसे दिले त्यात एक खोटा होता. तो त्याने तिला परत देऊन त्याबद्दल दुसरा मागितला. त्या बाईने फिरून तो त्याच्या पुढे टाकला आणि ती म्हणाली, याला काय झाले आहे? हा पाहिजे तेथे चालण्यासारखा आहे. परंतु दुकानदार ते ऐकेना. तेव्हा काही वेळ त्या दोघांची बाचाबाची होऊन तो त्या बाईस म्हणाला, अहो बाई, हा पैसा धडधडीत खोटा दिसत असून तुम्ही उगीच आपला हट्ट घेऊन बसता, तेव्हा तुम्हाला काय म्हणावे बरे? मग मजकडे हात करून तो म्हणाला, फार काय, पण हे मुके जनावर सुद्धा हा खोटा आहे की नाही हे दाखवून देईल. असे म्हणत त्याने मला मोत्या इकडे ये म्हणून हाक मारली. मी लागलाच त्याच्या पुढे धावत गेलो. तेव्हा त्याने सगळे पैसे माझ्यापुढे टाकून मला म्हटले, मोत्या तूच सांग आता यात कोणता पैसा खोटा आहे तो. मी सर्व पैसे पाहिले आणि खोटा होता त्यावर पाय ठेवून बाकीचे एकीकडे केले आणि त्याच्या तोंडाकडे पाहत राहिलो. दुकानदाराने मला खोटा पैसा निवडून काढावयास सांगितले. ते काही विशेष अर्थ मनात आणून सांगितले असे नाही, तर केवळ गमती खातर सांगितले. पण तो मी पटकन निवडून काढला हे पाहून त्याला फारच आश्चर्य वाटले. त्या बाईला आता बोलायला काही तोंडच राहिले नाही. तेव्हा तिला तो पैसा परत घेऊन त्याचबद्दल दुसरा देणे भाग पडले. ती निघून गेल्यावर दुकानदाराने कित्येक शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावून आणून ती गोष्ट सांगितली आणि माझ्या शहाणपणाबद्दल माझी फार वाखाणणी केली. तेव्हा त्यांनी त्याचा प्रत्यक्ष अनुभव पाहण्याकरिता माझ्यापुढे पुष्कळ खरे व खोटे पैसे एकत्र मिळवून टाकले. त्यापैकी जे जे वाईट होते त्या प्रत्येकावर मी पाय ठेवून ते आणि खरे असे निरनिराळे काढले.
पूर्वी सांगितलेल्या त्या बाईला घरी जाताना जे जे कोणी भेटले त्या प्रत्येकाला तिने ती गोष्ट सांगितली. त्यामुळे पैसे खरे खोटे निवडण्याविषयीच्या माझ्या अंगच्या गुणाची प्रसिद्धी फक्त आसपासच्या लोकातच झाली असे नाही, तर सर्व शहरभर झाली. यामुळे मला पुढे नेहमी तो एक उद्योगच लागला, कारण दुकानदाराकडे जे जे लोक रोट्या विकत घेण्याकरता येत त्या सर्वांना माझी परीक्षा पाहण्याची हौस असे व ती अर्थात मला पुरी करावी लागले. या गोष्टीमुळे असे झाले की दूरदूरच्या पेठातील गिऱ्हाईके माझ्या धन्याच्या दुकानी येऊ लागली व त्याचा धंदा इतका जोरात चालू लागला की त्याला सगळ्या दिवसात विसावा म्हणून कसला तो मुळीच सापडत नसे. असे कित्येक दिवस चालले. त्यामुळे माझ्या धन्याचा पुष्कळ फायदा होऊन तो आपले इष्ट मित्र आणि शेजारी पाजारी यांच्यापाशी असे म्हणे की हा मोत्या मला एक परीसच मिळाला आहे. माझ्या अंगच्या या गुणामुळे माझ्या धन्याची म्हणजे त्या दुकानदाराची भरभराट झालेली पाहून लोक त्याचा हेवा करू लागले आणि हरयुक्ती करून मला त्याच्यापासून काढून नेण्याविषयी ते यत्न करू लागले. या कारणामुळे त्याला मजवर नेहमी नजर ठेवावी लागे. एके दिवशी एक बाई इतर लोकांप्रमाणेच माझी परीक्षा पाहण्याच्या इराद्याने काही रोट्या विकत घेण्याकरिता माझ्या धन्याच्या दुकानी आली. मी दुकानावर बसलेला होतोच. तिने माझ्यापुढे 6 पैसे टाकले, त्यापैकी एक खोटा होता. मी लागलीच तो एकीकडे करून त्यावर पाय ठेवला आणि हा खोटा आहे असे तिला दर्शविण्याकरता तिच्या तोंडाकडे पाहत राहिलो. ती बाई म्हणाली, तू बरोबर परीक्षा केलीस, तो पैसा खोटाच आहे. नंतर ती मजकडे लक्षपूर्वक पाहून आश्चर्य करीत क्षणभर उभी राहिली आणि रोट्यांबद्दल माझ्या धन्याचे पैसे चुकते करून चालती झाली. जाताना तिने त्याची नजर चुकवून मला आपल्या पाठीमागे येण्याविषयी खूण केली. असल्या या विलक्षण रूपांतराच्या स्थितीपासून आपली सुटका करून घेण्याचा काही उपाय सापडेल तर पाहावा म्हणून माझा नेहमी विचार चाललेलाच असे. जेव्हा त्या बाईने मजकडे जे इतके लक्षपूर्वक पाहिले त्यात काहीतरी विशेष अर्थ असून माझ्या दुःखप्रद स्थितीविषयी ती काही जाणत असेल असे मला वाटले. तथापि मी काही एक न करिता फक्त तिच्या तोंडाकडेच पाहून समाधान मानून घेतले. ती काही पावले पुढे गेली व मागे वळून पाहतो तो मी आपल्या जागेवरून न हलता तसाच तिच्याकडे पाहत बसलो आहे असे तिच्या दृष्टीस पडले. तेव्हा आपल्या मागे येण्याविषयी तिने फिरून मला खुणविले. त्यावेळी माझा धनी रोट्या भरण्याकरिता परळ साफ करण्यात गुंतलेला असल्यामुळे मजकडे त्याचे लक्ष नव्हते. ते पाहून मी जास्त विचार न करता खाली उडी टाकली आणि त्या बाईच्या मागोमाग चाललो. ते पाहून तिला मोठा हर्ष झाला असे दिसले.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद. ती बाई बरीच पुढे गेल्यावर एका